आमच्या प्रेक्षकांना नमस्कार. या राष्ट्राचा शिल्पकार मी, या राष्ट्राचा शिल्पकार मी, सुंदर माझे काम. शाळा हे मंदिर माझे, मी तिथे घडवितो राम आणि श्याम, राम आणि श्याम. आजच्या संमेलनाचे जे अध्यक्ष आहे ते मी घडवलेला विद्यार्थी आहे, डॉक्टर हबीब भंडारे. हा योगायोग म्हणावा लागेल की त्यांच्या संमेलनात गुरुला कविता म्हणावी लागते. हा फार भाग्यवान आहे. हिरवी हिरवी पालवी वर्षावरती बहरू दे, हिरवी हिरवी पालवी वर्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. पाना फुलांचा शाप नको, पाकळ्यांना वरदान दे, मिटलेल्या कळ्या फुलांना उमलण्यास तू भान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. वादळ वारा झेलणाऱ्या वृक्षांना मधुर गान दे, भुईला तृप्त करण्यास वर्षा ऋतूचे तू वान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. नित्य नेमाने मिळो चारा, तू पशु पक्ष्यांना मान दे, कोसळून पाऊस धारा, काळ्या भुईला सन्मान दे. हिरवी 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 पालवी वर्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे. नांदत्या हिरव्या रानात पिकांना तू जीवदान दे, माणिक मोती पिकण्यास हे नभा भुईला दान दे. हिरवी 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 पालवी वृक्षावरती बहरू दे, माती हिरवी करण्यास बेभान पाऊस पडू दे, बेभान पाऊस पडू दे, बेभान पाऊस पडू दे. धन्यवाद.